राष्ट्रवादीच्या काही गुंड प्रवृत्तीनं, पण गुंड काही म्हणता येणार नाही, जे प्रदेश अध्यक्ष होते युवकांचे, मला वाटते ते कोणते तरी सूरज नावाचे चव्हाण या ठिकाणी एका घाडगेंना एवढा अमानुष मारहाण करतो आणि त्यांच्या मंत्र्याच्या प्रदेशाध्यक्षाच्या समोर त्यांना एवढ्या लाथाबुक्याने मारण्याचं काम पाप या ठिकाणी करत आहे. याचं कारण काय होतं? फक्त या देश महाराष्ट्राचे कृषी मंत्री आपल्या या विधानसभेमध्ये पत्ते खेळत होते. काय म्हणत होते की ते रमी खेळत होते. खरं पाहिलं तर त्यांनी तिरट खेळायला पाहिजे होतं. हे सरकार तिरट आहे, तीन पत्त्याचं सरकार आहे. तीन पत्त्याच्या या सरकारला माहित आहे की आपण इथं क्लबच मांडली पाहिजे आणि क्लबचं सरकार असल्यामुळं या ठिकाणी आपल्याला या सरकारला कृषी जे शेतकरी जे आहेत ते शेतकऱ्याच्या माध्यमातून ही पहिला लढा आहे. खरं तर विरोधी पक्ष हे आपला टिकला पाहिजे, विरोधी पक्षाने हे रान उठवलेलं पाहिजे. अहमदपूर तालुक्यामध्ये जेवढे जेवढ्या संघटना असतील, पक्ष असतील, या सर्वांना माझी विनंती राहणार आहे, येणाऱ्या काळामध्ये आपण आपल्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून असेल, सुशिक्षित बेकारांच्या माध्यमातून असेल किंवा लेबरांच्या माध्यमातून असेल, या सर्वांच्यासाठी आपण पुढाकार घेऊन येणाऱ्या काळामध्ये आपण प्रयत्न केला पाहिजे. कारण हे सरकारमधले जेवढे काही तीन पक्षाचे तिरट आहेत, या तिरटाचं तर आपल्याला सगळ्यांना माहितच आहे. का मला वाटतं आज सकाळी हसन मुश्रीफ यांनी आपल्याला टीव्हीवर बातमी ऐकली. त्यांनी काय म्हणलं की हसन मुश्रीफ म्हणले की कोकाटे साहेब हे रम्मी खेळत नव्हते, तर ते काही तुमच्या क्लबमध्ये गेले होते का? मग मला सांगा, ते क्लब होतं का? क्लबमध्ये तुम्ही हे करताय, तुमच्या मोबाईलवर पहा, आज मोदी सरकारला सुद्धा लाज वाटायला पाहिजे. आपल्या मोबाईलवर जर काढलं तर 15 मिनिट आपल्याला त्या रम्मी सर्कलची जाहिरात येते. हे रम्मी सर्कलची जाहिरात बंद करण्याचं काम कोण करायला पाहिजे? केंद्र सरकारने करायला पाहिजे. मग तुम्ही रम्मी सरकारचं हे जाहिरात तुम्ही बंद करून हे आपल्या सर्वसामान्य लोकांना रम्मी काय हे कळत नाही, परंतु ती जाहिरात तिथे डाउनलोड ऑटोमॅटिक बटन दाबलं तर ते डाउनलोड सुद्धा होतात. म्हणून आपल्याला विनंती आहे, महाराष्ट्र शासनानं या अजितदादाचा वाढदिवस आहे, अजितदादाच्या वाढदिवसानिमित्त मी एवढी त्यांना शुभेच्छा देतो की आज या कोकाटेचा राजीनामा घेऊन आपला वाढदिवस साजरा करावा, एवढी विनंती या ठिकाणी करतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.
धन्यवाद साहेब. सर्वांना विनंती आहे, आपण जागेवरती बसून ऐकू जायचं आहे. त्यानंतर अहमदपूर तालुक्याचे नेते, शेतकऱ्यांचा आवाज, तुम्हा सर्वांचे नेते माननीय श्री विनायकरावजी पाटील साहेब यांना विनंती करतो, आपण या आंदोलनास मार्गदर्शन करायचं आहे आणि सरकारचा निषेध करायचा आहे. जय जवान! या सरकारचं करायचं काय?
हुंड पोचणाऱ्या अनाजी पंतांच्या सरकारचं करायचं काय?
खाली मुंडकावरी पाय.
हुंड पोचणाऱ्या अनाजी पंतांच्या करायचं काय?
खाली मुंडकावरी पाय,
शेतकऱ्यावर अन्याय करणाऱ्या अनाजी पंतांच्या सरकारचं करायचं काय?
खाली मुंडकावरी पाय.
जय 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 भवानी,
जय जवान जय किसान.
जय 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 भवानी.
परवा लातूरमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आणि आपल्या मतदारसंघाचे आमदार, राज्याचे सहकार मंत्री यांनी आयोजित केलेल्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले हजारो कार्यकर्ते आणि ज्वलंत महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचा प्रश्न, प्रत्येकाचे लक्ष या ठिकाणी या महाराष्ट्राच्या मंत्र्याकडे या ठिकाणी लागून राहिलेलं होतं. आपल्याही जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना, कार्यकर्त्यांना असं वाटत होतं हे प्रदेश अध्यक्ष आणि आपल्या आपल्या मतदारसंघाचे सुपुत्र सहकार मंत्री शेतकऱ्यांच्यासाठी काहीतरी चांगला निर्णय जाहीर करतील. अनेक कार्यकर्त्यांची ओढ आहे आता, कधी नाही ते आपल्याला चांगली संधी मिळालेली आहे. आणि मला वाटतं चाकूर तालुक्यामध्ये शेकडो कार्यकर्ते आज शेतकऱ्यांचं हित बघण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला आणि प्रवेश झाल्याच्या नंतर छावा संघटनेचे कार्यकर्ते, आमच्या अफरोजभाईंना सांगितलं या ठिकाणी, छावा म्हणजे जबड्यात घालून हात मोजितो दात असा छाव्याचा कार्यकर्ता. आणि त्या कार्यकर्त्यांना अमानुष्यपणे आणि तिथं सांगत असताना सांगतो ते असंविधानिक शब्द वापरले. इथली इत्यंभूत घटना मीडियाने या ठिकाणी दाखवलेली आहे. कुठेही पत्ते फेकले नाही. आणि पत्ते फेकले म्हणजे काय? अरे तुम्ही तर जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान या देशाला दिलं, त्या संविधानाच्या माध्यमातून घटना दिली आणि ते आज महाराष्ट्राचं मंदिर, त्या मंदिरामध्ये तुम्ही सर्वसामान्य माणसाला न्याय देण्याच्यासाठी, शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्याच्यासाठी त्या मंदिरामध्ये निर्णय घेतले जात आहेत. तिथं तुम्ही रम्मी खेळता, हे कुठलं संविधानिक तुमचं कार्य आहे? हे कशा पद्धतीचं तुम्ही महाराष्ट्राला न्याय या ठिकाणी देण्याचं काम करताय? खरंच काहीतरी पुण्य लागतील. आज छत्रपती शिवरायांच्या जाग्यावरती तुम्ही आला, तुम्ही या महाराष्ट्राचे राजा, तुमची सगळ्यांच्या बद्दल ठीक आहे, निवडणुकीमध्ये प्रत्येक जण या ठिकाणी प्रयत्न करतो, पण ज्यावेळेस तुमचं सरकार आलं, तुम्ही राज्यकर्ते म्हणून या महाराष्ट्रात बसल्याच्या नंतर आज शेतकऱ्यांची काय अवस्था आहे, आज शेतकऱ्यांचे काय प्रश्न आहेत हे तुम्हाला आम्ही सांगण्याची गरज नाही. पण टीव्हीवाला प्रयत्न त्या ठिकाणी छावाचे कार्यकर्ते तुमच्याकडे, तुम्ही राजे आहेत, तुम्ही काहीतरी शेतकऱ्यांसाठी न्याय देऊ शकता, अशा पद्धतीची न्याय मागणी घेऊन गेले असताना आणि बऱ्याच लोकांना माहिती नसेल, मी काल लातूरमध्ये होतो, ज्यावेळेस तटकरे साहेबांच्या पुढं निवेदन देण्यात आलं, तटकरे साहेबांच्या पुढं त्यांना रम्मी खेळण्यासाठी पत्ते देण्यात आले, तटकरे साहेबांनी अत्यंत नम्रपणे ते ऐकून घेतलं. पण आपल्या जिल्ह्यातल्या काही नेत्यांचा मान स्वाभिमान आपल्याला माहिती आहे. सूरज चव्हाण कुणाचा कार्यकर्ता आहे? ते आपल्या सहकार मंत्र्याचा कार्यकर्ता आहे. त्यांनी बाहेर बोलून सांगितलं, कोण आहे त्याला त्याला जरा दाखवा आपली त्याची अवकात. अशा पद्धतीनं सांगितल्याच्या नंतर त्या सूरज चव्हाण आणि त्यांच्या सर्व कार्यकर्त्यांनी ज्या पद्धतीनं दातात हात घालून, तोंडात जबड्यात हात घालून दात मोजणाऱ्याची काय अवस्था केली आहे, माझी या महाराष्ट्रातल्या तमाम सर्व मावळ्यांना माझी विनंती असणार आहे. खूप झालं आता. आज विधिमंडळामध्ये मला वाटतं आता कार्यकर्ते बसण्याची गरजच नाही, आता गुंड बसले पाहिजे आणि गुंडाच्या जीवावर राज्य केलं पाहिजे, अशा पद्धतीची प्रवृत्ती विधान भवनामध्ये जाऊन जर अशा पद्धतीनं मारहाण करत असतील, छावाच्या कार्यकर्त्याला ते मारत असताना खरं तर मीडियाच्या लोकांच्या आपण या ठिकाणी खूप आभार मानले पाहिजे. एक ना एक सेकंदाची घटना, आता हे म्हणतात असंवैधानिक पद्धतीनं त्यांनी शब्द प्रयोग केला. माझी ह्या आपल्या माध्यमातून विनंती आहे, कुठला शब्द त्यांचा असंवैधानिक होता? त्यांनी ज्या पद्धतीने या ठिकाणी पत्ते टाकले, तुम्ही तर विधान भवनामध्ये तुमच्या मोबाईलमध्ये रम्मीत खेळत असताना ज्या संपूर्ण महाराष्ट्राने पाहिले, दुसरा मंत्री तोंडात त्या कशाची सिगारेट होतं मला माहित नाही, सिगारेट काय ओढाला, त्यात काय ठेवलाय, काय पैशाचं प्रदर्शन आहे. दुसरा एक आमदार म्हणतो टावेलवर जाऊन त्या वेटरला काय मारहाण करता. अरे म्हणलं हे बस झालं आता, हे मस्ती आली कुठून? ठीक आहे, लोकांनी तुम्हाला डोक्यात ठेवलं तर लोकांच्या मनावर तुम्ही राज्य करायला पाहिजे. लोकांनी तुम्हाला मस्ती दाखवण्यासाठी निवडून दिलेलं नाही, तुमचं सरकार मस्तीमध्ये येण्यासाठी निवडून दिलेलं नाही. काय शेतकऱ्याची परिस्थिती आहे. खरं तर आज आपले होनाळे या ठिकाणी उपस्थित आहे, त्यांचं आपण सगळ्यांनी मिळून या ठिकाणी त्यांचं इथून पायी चालत शेतकऱ्यांच्या मागण्यासाठी मुंबईपर्यंत गेले. त्यांची काय अवस्था केली माहिती आहे? त्यांना तर ठाण्याच्या बाहेरच जाऊ देत नव्हते. मग ते जीवाचा हाडाचा कार्यकर्ता म्हणून तिथून बाहेर पडला आणि ते मला वाटतंय मंत्रालयापर्यंत या ठिकाणी गेला. प्रत्येकाच्या माध्यमातून बच्चू कडू असतील, छावा संघटनेचे कार्यकर्ते असतील, कारण प्रत्येकाला असं वाटतंय, आपल्याला माहिती आहे फार मोठी आग, एक आपल्याला गोष्ट माहिती आहे, आग लागली होती आणि एक चिमणे चुंचत पाणी नेऊन आग विझवण्याचा प्रयत्न करत होते. ते इथून चालत गेले म्हणजे प्रश्न सुटतील असं नाही, किंवा या राजाला दया येईल अशी परिस्थिती नाही, पण ज्या पद्धतीने या ठिकाणी त्यांनी प्रयत्न केला, त्यांचं खरं तर आपले सुपुत्र म्हणून या ठिकाणी आपण त्यांचं अभिनंदन केलं पाहिजे. छावा संघटनेचे आमचे घाडगे पाटील, आज जरी त्यांना आम्ही तर मला वाटतं प्रताप पाटलाच्या घरी आम्ही बसलो होतो, आम्ही म्हणलं आता हे काही उठत नाही आता 4-8 दिवस, कारण कोपरानं आणि ते काय एवढा माधुरी अध्यक्ष दिसू लागला, असलं मारत होतं ते, थोडी तर दया आली पाहिजे. एक असं शिकार त्यांनी प्रतिकार करायचा प्रयत्न केला नाही. मारून मारून तर मारते वेळेस आपल्याला कुठेतरी माणसाला, जनावराला जर दोन चाप आपण मारले तर आपल्याला वाटतंय अरे हा माझ्या हातून काहीतरी चूक होते का. एवढे मारत होते, एवढे मारत होते, एक ठणका की एक, एक ठणका की एक, अशा पद्धतीनं अमानुष्यपणे मारहाण करणं मला वाटत नाही की माणुसकीला या ठिकाणी माणुसकीच्या प्रतिमेला ही शोभणारी गोष्ट नाही. माझी आपल्या माध्यमातून या ठिकाणी शासनाला विनंती असणार आहे, आता तरी तुम्हाला दया येऊ द्या. हे सगळं तुमच्या पाठीमागचे जे आज जे ज्या पद्धतीने काम करणारे हे तुमचे ढोंगे असतील. आणि माझी इथल्या सहकार मंत्र्यांना विनंती असणार आहे, मी सगळे कार्यकर्ते तुमच्याकडे पाठवून देतो, आमच्याकडे कोणीच राहायची गरज नाही, कारण तुमच्याकडे सगळं चांगलं होणार आहे. सगळ्याला घ्या, पण महाराष्ट्रातल्या या मतदारसंघातल्या जनतेचं या ठिकाणी हित करा, तरच या ठिकाणी हे सगळा डौलारा चालवण्याला या ठिकाणी तुमचा अर्थ उरणार आहे. नाहीतर उगाच मंत्री म्हणून मिरवण्याला काही अर्थ नाही. अरे आम्ही मंत्री होतो, पण या मतदारसंघातलं सोनं केलंय आणि तुम्ही काय करालेत हे खरंच तुम्ही एक वेळेस तुमचं तुम्ही अंतःकरणाला तपासून बघा. मंत्री झाल्यापासून आजपर्यंत नुसतं घरं फोडणं, कार्यकर्ते फोडणं, ह्या सगळ्यात आमचं काहीच अर्थ नाही. तुम्हाला सगळे नसला तुम्हीच राज्य करा, पण थोडं चांगलं वागा. काहीतरी शेतकऱ्याचे प्रश्न आहे का? आपल्या मतदारसंघाची आबरू, काही कार्यकर्ते मंत्रालयापर्यंत पायी चालत चालत, काही बैलासारखं अवताला लावून ओढून त्या ठिकाणी औत ओढू लागले. ही परिस्थिती आज महाराष्ट्रामध्ये अहमदपूर मतदारसंघाची आहे. हे बदलण्याच्यासाठी काय करता आलं तर या ठिकाणी आपण केलं पाहिजे. त्या दृष्टिकोनातून आपण प्रयत्न या ठिकाणी पाऊल उचलले पाहिजे. आणि कुठंतरी कसं गरमीची, दडपशाहीची, गुंड प्रवृत्तीची भाषा आपल्या मतदारसंघाला आणि आपल्या जिल्ह्याला शोभत नाही. माझी आपल्या सर्वांच्या माध्यमातून या ठिकाणी विनंती असणार की आज ज्या पद्धतीने हे कृषी मंत्री असतात, आता कृषी मंत्री या ठिकाणी म्हणतात मला काही कामच नाही तर रम्मी नाही तर मी काय करू. साधं त्यांच्याकडं जे त्यांचे PA PS असतील ते सुद्धा त्यांना ठेवायचा अधिकार नाही. आणि मग मला काहीच काम ठेवलं नाही. कृषी मंत्र्याला काही काम नाही तर सहकार मंत्र्याला काय काम असणार आहे? अशी परिस्थिती या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेली आहे. त्यांना कामं नसले तर मुख्यमंत्र्यांनी त्यांना कामं चांगले लावावं, चांगलं बोलायला सांगा, चांगलं वागायला सांगा, लोकांचं प्रेम कमवायला या ठिकाणी सांगा. आज मी तुम्हाला सांगतो, खरं तर नियोजन नव्हतं आपण, आणि माझी आपल्या माध्यमातून सर्व व्यापाऱ्यांचे मी आभार या ठिकाणी मानतो. आज एवढा कडकडीत बंद, केव्हाच आतापर्यंत मी पाहिलेला नाही. आम्ही ज्यावेळेस गावामधून या ठिकाणी आम्ही सर्वजण या ठिकाणी विनंती करत गेलो, एकही दुकान कुठलं मेडिकल शिवाय या ठिकाणी आपल्याला उघडं दिसलेलं नाही. त्यांचे सर्व व्यापाऱ्यांचे आपले दुकानं बंद ठेवून आपला व्यवसाय बंद करून आमच्या या सर्व छावा संघटना असेल किंवा सर्व पक्षांच्या विनंतीला या ठिकाणी आपण मान दिला, आम्हाला सहकार्य केला, त्याबद्दल आम्ही तुमच्यासाठीच करू लागलो, आम्ही शेतकऱ्यासाठीच करू लागलो. वैयक्तिक त्या घाडगे पाटलाचा काही संबंध नव्हता. ते काही रम्मी टाकून तिरट उचलून मला पैसे द्या मागायला गेलेले नव्हते. ते शेतकऱ्यांच्यासाठी, शेतकऱ्याच्या जीवनामध्ये या सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांचं त्यांना तिरट लागावं, म्हणजे तीन पाने तीन एक्के आल्यावर काय होतं शिवाजीराव? ते शेतकऱ्याच्या जीवनामध्ये तीन एक्के यावं पण छक्के येऊ नये अशी अपेक्षा या ठिकाणी शासनाच्या माध्यमातून शेतकऱ्यांची आहे. या महाराष्ट्रातल्या सगळ्या एक्क्यांना छक्क्यांना माझी विनंती आहे, आता तरी तुमचे डोळे उघडू द्या, या शेतकऱ्याकडे बघायचा दृष्टिकोन राहू द्या. जर तुम्ही कर्जमाफी, पण आम्ही म्हणत नाही, निवडणुकीच्या अगोदर तुम्ही सांगितलेलं आहे शेतकऱ्यांचं कर्ज जर नाही माफ केलं तर मी कुणाची तर अवलाद नाही. कोण म्हणलेलं आहे? आज वाढदिवसाच्या दिवशी दादा तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टीची जाणीव झाली पाहिजे. आपण जे शब्द शेतकऱ्याला दिलेला आहे ते कर्ज माफ या ठिकाणी आपण केलं पाहिजे. मुख्यमंत्र्यांनी सांगितलं होतं, किती वेळा काय म्हणलं होते?
शेतकऱ्याचा सातबारा कोरा कोरा कोरा.
कोरा करू, शेतकऱ्याला कोर करू, शेतकऱ्याला कोर करू, शेतकऱ्याला उद्ध्वस्त करू, अशा पद्धतीचा आज प्रयत्न या ठिकाणी होत असताना आपण या ठिकाणी बघत असताना माझी मतदार मायबापांना सुद्धा या ठिकाणी विनंती असणार आहे, हजार वेळेस आम्हाला पाडा, तुमच्यात तर दम राहील नाही त्याची जिरवण्याची, पण तुम्हाला मी शब्द देतो, इथं जर कुणाला माज आला असेल त्याला जिरवण्याच्यासाठी हे माणूस तुम्हाला या ठिकाणी तयार आहे. काही असो माझं, मी निवडणूक निवडून आलो तरी मला काही त्याचा गम नाही, पराभव झाला तरी गम नाही, पण मी आहे तोपर्यंत मस्ती कुणाची या ठिकाणी चालू देणार नाही, अशा पद्धतीचा शब्द देतो. पुन्हा एकदा सगळ्या मावळ्यांना विनंती करतो की सगळेजण जर आपण आता घाडग्याची कंबर मोडली, फलाण्याचं मनका मोडला, फलाण्याचे तंगडे तोडणारे, फलाण्याचे हात मोडणारे, काय तुटाचे राज्य तुटू द्या. स्वातंत्र्य काही सहजासहजी मिळालेलं नाही, अनेकांनी बलिदान दिलेलं आहे. आपले तर मानकेच मोडालेत, कंबरडेच तोडालेत. मीडियावाल्याला माझी विनंती आहे, बस झालंय आता.
ज्यावेळेस वाजवायचं त्यावेळेस वाजवलं, पण आता उलट वाजवायला सुरू करा. उलट म्हणजे ज्याचं चुकलंय त्याच्या विरोधात आणि खऱ्यासाठी या ठिकाणी आपण न्यायदान देण्याचा या ठिकाणी प्रयत्न करावा अशी माफक आपल्याकडनं अपेक्षा व्यक्त करतो. सर्व कार्यकर्त्यांच्या मनापासून आभार आणि तुम्हाला शुभेच्छा देतो. तुम्हाला शिवाजी महाराजांच्या मावळ्याचं बळ यावं, तुम्हाला आणखी स्फूर्ती या ठिकाणी मिळावी. कोणाच्या तर मागं लाचार होऊन फिरण्यापेक्षा स्वाभिमानानं जगायला आपण शिकावं अशी आपल्याकडनं अपेक्षा व्यक्त करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
धन्यवाद साहेब. येणाऱ्या काळामध्ये नक्कीच हे शेतकरी सकल मराठा संघटना लढा उभारल्याशिवाय राहणार नाहीत आणि लोकशाही जिवंत ठेवायचं असेल तर आपल्याला हा लढा चालू ठेवावा लागेल. या आमच्या विनंतीला मान देऊन सर्व पक्षीय, सर्व समविचारी संघटना.